नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. श्री क्षेत्र टाकरखेडा येथे लहानूजी महाराज लाखो भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. दिनांक 5 मार्च 2024 रोजी तीर्थस्थापना मोहनराव कडू यांच्या हस्ते करण्यात आली. दिनांक 7 मार्चला लीलामृत ग्रंथ महापारायण सोहळा घेण्यात आला होता. यावेळी 6000 भक्तांनी सहभाग घेतला होता. दिनांक 11 मार्चला इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन पार पडले. यावेळी लाखो भक्त उपस्थित होते. दिनांक 12 मार्च 2024ला कीर्तन, गोपालकाला व महाप्रसाद करण्यात आला. इतर दिवशी अनेक धार्मिक व सामाजिक कार्यक्रम घेण्यात आले. अंतिम दिवशी प्रमुख उपस्थिती TIWSA विधानसभा येथील आमदार यशोमतीताई ठाकूर, वर्धा विधानसभा येथील दादारावजी केचे आमदार, माजी आमदार अमर काळे वर्धा हे होते. टाकरखेड येथे गुणवंत विद्यार्थी, लहानूजी महाराज यांचे सेवक व भक्तांचा सत्कार करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राची बातमीपत्राचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
मी राजेंद्र हिवसे, श्री संत लहानूजी महाराज आश्रम टाकरखेडा येथील सेवक म्हणून काम करतोय. या आश्रमामध्ये सन 24 या वर्षामध्ये महाराजांचा 140वा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येत आहे. या महोत्सवामध्ये सर्वप्रथम तीर्थस्थापना मोहनराव कडू अमरावती यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर दिनांक 7 तारखेला समर्थांचा महापारायण सोहळा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. जवळपास 6 ते 7 हजार पारायणार्थी या बायांनी, स्त्रियांनी पारायण पूर्ण केलं. त्यानंतर दिनांक 11 तारखेला हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांचे मधुरवाणीतून कीर्तनाचा सुश्राव्य कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला जवळपास 30 ते 35 हजार लोकांची गर्दी होती आणि बऱ्याच लहान भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. त्यानंतर 12 तारीख, आज दिनांक 12 तारीख रोजी समर्थांचा काला चांगल्या वातावरणामध्ये पार पडला. तर या प्रसंगी मला या देवस्थानबद्दल हेच सांगायचे आहे की देवस्थान हे संपूर्ण भरभराटीला जात आहे. सर्व लहान भक्तांचे यथावकाश सहकार्य लाभत आहे. त्याबद्दल मी सर्व लहानू सेवकांचे आभार मानतो. जय लहानू.
ओम लहानुजी नमो नमः, श्री लहानुजी नमो नमः, जय लहानुजी नमो नमः, गुरु लहानुजी नमो नमः.
ओम लहानुजी नमो नमः, श्री लहानुजी नमो नमः, जय लहानुजी.